जय शिवराय. आजच्या या सर्व्हिस रोडच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, खरं तर त्यांचं भाषण ऐकल्यानंतर T20ची मॅच बघतोय असं वाटतं आणि कायम मी इतके दिवस असं मनात राखून ठेवलं होतं, पण स्वतः त्यांनी इतकं कौतुक केलं म्हणजे ते कौतुकात ऑफर देतात का ऑफरमध्ये कौतुक करतात? ते तालुक्याचे अजूनपर्यंत न लाभलेले आमदार आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयजी काळे, माझे मित्र माजी आमदार अतुल शेठ बेनके, कृषीभूषण अनिल तात्या मेहेर, आनंदरावजी चौगुले, गुलाब शेठजी नेरकर, विनायक शेठ तांबे, दिलीप भाऊ कोल्हे, तुषार भाऊ थोरात, रमेश शेठ भुजबळ, सरपंच विनायक भुजबळ, प्रीतम शेठ काळे, अंबादासजी हांडे, सर्व आजी माजी संचालक, पदाधिकारी, सर्व पत्रकार मित्र, सर्व आडतदार, व्यापारी आणि शेतकरी बांधव, सर्वांना पुन्हा एकदा जय शिवराय करतो. खरं तर म्हणजे कार्यक्रम सुरू असताना इतक्या गाड्यांचा उल्लेख झाला, त्यानंतर मी पहिल्यांदा वळून दोनदा आपल्या गाडीकडे बघितलं, आपलंच काय चुकतंय का, इतके विषय झाले. पण मगाशी काळे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये लंगोट शब्दाचा उल्लेख केला, पण लंगोट हा शब्द मर्यादा या संबंधित, या शब्दाशी संबंधित आहे आणि त्यामुळे ती कसोशीनं पाळण्याचा हा माझा प्रयत्न असेल. मागेही मला काही पत्रकार बांधवांचे फोन आले जेव्हा या जागा खरेदीच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू होती, त्याही वेळी माझी तीच भूमिका होती, आजही माझी तीच भूमिका आहे. आणि ही भूमिका अशी आहे की कोणत्याही संस्थेच्या सभासदांच्या मनात कोणत्याही संस्थेच्या बाबत जर त्याचा जो महत्वाचा घटक आहे, त्याचा जो मूळ घटक आहे, त्याच्या मनात जर कुठली शंका असेल तर त्या शंकेचं निरसन झालं पाहिजे. केवळ आरोपांची राळ उठवण्यामध्ये खरं तर त्यामध्ये हशील काही नाही, हाताला काही लागत नाही, ते राजकारण आपल्याला बाजूला ठेवायला लागेल. आणि म्हणून जेव्हा काळे साहेबांनी या सर्व्हिस रोडच्या बाबतीत सातत्याने सांगितलं, हा 500 मीटरचा सर्व्हिस रोड होतो, या 500 मीटरच्या सर्व्हिस रोडच्या माध्यमातून खरं तर आज धनामेथीच्या मार्केटचं ज्या पद्धतीनं पहिलाच दिवस ही गर्दी बघितली आणि ही येणारी जर आवक बघितली तर या ठिकाणी जसं काळे साहेब तुम्ही म्हणालात तसं या जागेचा जो पायगुण आहे हा जागेचा पायगुण हा नक्कीच फळफळल्याशिवाय राहणार नाही, याची मी या हे सगळं चित्र बघून खरं तर ग्वाही देतो. आणि मगाशी काळे साहेब त्यांच्या भाषणात बोलत असताना 250 रुपये मेथीची जोडी म्हणून एकदा झाली होती असं सांगत होते. संसदेमध्ये बोलत असताना प्रत्येक वेळी मागे सुद्धा काही विरोधकांनी काही फोटो पसरवण्याचा प्रयत्न केला. खरं तर कांद्याचे भाव पडले म्हणून आंदोलन करत होते आणि मात्र काही दिवसांनंतर, आधी आम्ही आंदोलन करून झालं, मी आणि सुप्रियाताई तर मागच्या वेळी निलंबित सुद्धा या मुद्द्यासाठी झालो होतो. पण मध्यंतरी आम्ही संसदेत गेलो आणि संसदेत गेल्यानंतर कांद्याचं आंदोलन दिसलं, कांदे घालू, कांदे हातात घेऊन उभे असलेले खासदार दिसले आणि म्हटलं आता हे नेमकं आंदोलन कुठलं? आणि कळलं की कांद्याचे भाव वाढले म्हणून काही जण आंदोलन करत होते. काळेसाहेब, मी आणि ताई संसदेच्या पायऱ्यांवर आंदोलन करणाऱ्या खासदारांबरोबर हुज्जत घालत होतो. अरे 500 रुपयाचा आणि 1000 रुपयाचा पिझ्झा तुम्हाला चालतो आणि आमच्या शेतकऱ्याला 4 पैसे मिळायला लागले तर कुठं आंदोलन करताना कशाला पोटात दुखतंय? आणि हीच भावना खरं तर मनात ठेवली पाहिजे. इतकंच नाही तर जेव्हा जेव्हा ही गोष्ट आणली जाते, अगदी महागाईच्या नावावर सुद्धा जेव्हा ही गोष्ट आणली जाते, पण या गोष्टीच्या बाबत जेव्हा जेव्हा काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला 2 पैसे मिळण्याची संधी उपलब्ध होते तेव्हा त्याच्यासाठी लढलं पाहिजे, त्याच्यासाठी भांडलं पाहिजे. आणि ही आदरणीय पवार साहेबांची शिकवण आहे. म्हणजे जेव्हा कांद्याच्या माळा घालून आत्ताचे सत्ताधारी तेव्हा विरोधक होते आणि संसदेमध्ये कांद्याच्या माळा घेऊन येत होते, तर आजही युट्यूबवर बघा स्वर्गीय सुषमा स्वराजजींचं या सगळ्या कांद्याच्या किमतीविषयीचं फार मोठं भाषण आहे आणि फार सुंदर भाषण आहे त्यावेळी. आणि त्यावेळी ठामपणे शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणारं कोणी नेतृत्व असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं नेतृत्व होतं. माझ्या शेतकऱ्याला 4 पैसे मिळत असतील तर यामध्ये कोणतीही तडजोड केली जाणार नाही, ही भावना होती. आणि याच भावनेतून मगाशी आपण म्हणालात की जागा आता उपलब्ध आहे. काळेसाहेब, माझी आपल्याला या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं, इथला भूमिपुत्र या नात्यानं माझं आपल्याला एवढंच मागणं आहे की जे जे शेतकऱ्यांसाठी आणायचं असेल, तुम्ही प्री कुलिंग युनिट सांगा, तुम्ही कोल्ड स्टोरेज सांगा, कुठल्या योजनेमध्ये आणायचं असेल, मग ते फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीच्या माध्यमातून, वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्टच्या माध्यमातून आपल्याला काही मोठा प्रोजेक्ट आणायचा असेल तर जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी मी सदैव प्रयत्न करण्यासाठी तयार आहे. आपण हाताला धरून या, तुम्ही प्रोजेक्ट सांगा आणि हा प्रोजेक्ट आपण या भागात उभा करण्यासाठी तयार कटिबद्ध राहू. म्हणजे मागच्याही काळामध्ये मगाशी आपण सुरतला जो माल नेताय, या सुरतच्या मालासाठी तुम्हाला दुपारच्या वेळी माल घ्यावा लागतो, क्रेटमध्ये भरावा लागतो आणि कारण वाहतुकीला 8 तास लागतात. आणि तेच खरं तर स्वप्न Pune Nashik semi high speed रेल्वेच होतं की जेणेकरून अवघ्या अर्धा तासामध्ये नाशिक पर्यंत किमान माल पोहोचवण्याची ही सुविधा तयार होईल. पण त्यामध्ये आपण गेले काही दिवस सातत्यानं याचा पाठपुरावा करतोय आणि अचानक एवढी वर्ष चर्चेत असलेला जो पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा जो प्रकल्प होता, या प्रकल्पाला अचानक GMRT न काही ऑब्जेक्शन्स, काही हरकती यामध्ये नोंदवलेल्या आणि त्यामुळे अजूनही मगाशी काळे साहेबांनी तेच विचारलं, रेल्वेचा प्रोजेक्ट कुठपर्यंत आला? प्रामाणिकपणे सांगतो, अजूनही लढतोय.
अजूनही लढतोय. मागच्या वेळी रेल्वेची मागच्या वर्षी कमिटी होती, यावेळी सुद्धा हक्काने भांडून रेल्वेचीच कमिटी घेतली. तर आता मला माझ्या माणसांसाठी भांडायचं असेल, माझ्या शेतकऱ्यांसाठी भांडायचं असेल, आपल्या परिसरातल्या एका मोठ्या नेत्यांनी मला प्रश्न विचारला होता की डॉक्टर, रेल्वेसाठी एवढे तुम्ही आग्रही का? मी नाव सांगणार नाही, पण एक प्रश्न विचारण्यात आला होता. तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की हा जो रेल्वेचा प्रकल्प आहे हा प्रवासी वाहतुकीसाठी मी बघतच नाही. यामध्ये फक्त ट्रॅफिक कंजेशन कमी होईल म्हणून जे लोक विचार करत असतील तर ते जेमतेम त्यातला 25 ते 30% वाटाच लक्षात घेत आहेत. पुणे नाशिक रेल्वेचा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प सगळ्यात मोठ्या याच्यामध्ये हा शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या वाहतुकीसाठी आहे, इंडस्ट्रीच्या फ्रेट ट्रॅफिकसाठी आहे. आणि हे जर झालं तर वाहतुकीची कोंडी तर कमी होईलच, पण माझ्या शेतकऱ्यांना सगळे बाजार हे अवघ्या काही अंतरावर आणि 1/3 किमतीमध्ये, हा फार महत्वाचा गोष्ट आहे. म्हणजे व्यापाऱ्यांना याची पुरेपूर कल्पना असेल, रस्ते वाहतुकीपेक्षा 1/3 किमतीमध्ये रेल्वेची वाहतूक होते आणि त्यासाठी हा प्रकल्प करायचा आहे. पण आता GMRTचा आक्षेप आहे तरी सुद्धा आपण वेगळ्याच एका मुद्द्यावर लढतोय. जगात 19 ठिकाणी, माझी पत्रकार बांधवांना ही गोष्ट नोंद करण्याची विनंती आहे आणि हा प्रश्न आपण जरूर अधिकाऱ्यांना सुद्धा विचारा की जगात 19 ठिकाणी रेडिओ टेलिस्कोप आणि रेल्वे हे एकत्र आहे. अमेरिकेत आहे, जर्मनीमध्ये आहे, साऊथ आफ्रिकेमध्ये आहे, ऑस्ट्रेलियामध्ये आहे. 19 ठिकाणी रेडिओ टेलिस्कोप आणि रेल्वे एकत्र आहे. मग GMRT याच्यावर तोडगा स्वतःहून का काढत नाही? या मुद्द्यासाठी आपण अजूनही भांडतोय, रेल्वे बोर्डात भांडतोय, कमिटीमध्ये भांडतोय, मंत्र्यांकडे भांडतोय. आणि आजही मला ठाम विश्वास आहे की पुणे नाशिक रेल्वे होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि त्यासाठी वाटेल ते प्रयत्न करण्याची आपली अजूनही तयारी. पण एवढ्यावरच आपण गप्प बसत नाही, कारण केवळ पुणे नाशिक नाही तर पहिल्या टप्प्यात पुणे नाशिक आणि त्यानंतर जो कल्याण नगरचा जो ट्रॅक आहे हा कल्याण नगरचा ट्रॅक करणं होतं. आणि त्याचबरोबर आपण नवीन आणखी एक प्रपोजल जे सबमिट केलेलं आहे, प्रपोजल आहे ते छत्रपती संभाजीनगर ते नगर ते रांजणगाव, म्हणजे करडे, रांजणगाव, चाकण, तळेगाव ते JNPT या पद्धतीचा एक फ्रेट कॉरिडॉर आपण हे केलेलं आहे. कारण मगाशी मला अनिल तात्या सांगत होते की जेव्हा ज्या मार्केट कमिटीमध्ये, ज्या मार्केटमध्ये व्यापाऱ्यांची वर्दळ वाढते तिथे मार्केट कमिटीला भरभराट येते. मार्केट कमिटीला जेव्हा भरभराट आलेली असते तेव्हा शेतकऱ्यांच्या हातात पैसा खुळखुळतो. जर माझ्या शेतकऱ्यांच्या हातात पैसा खुळखुळण्यासाठी लोकप्रतिनिधी या नात्यानं या दळणवळणाच्या जेवढ्या सुविधा बनवायच्यात या प्रत्येक सुविधेसाठी तुमच्या सगळ्यांच्या साथीनं मी कायम तयार आहे, ही तुम्हाला ग्वाही देतो. पुन्हा एकदा या वास्तूसाठी तुम्ही इतक्या कमी कालावधीमध्ये काळेसाहेब इतका दिमागदार कार्यक्रम केला, त्याबद्दल मनापासून तुमचं मी कौतुक करतो. तसं त्यांचं कौतुक वेगळ्या कारणासाठी आहे. मला मला सांगा, सगळे फुल स्लीव्ह वापरतात, तुमच्यापैकी कोण कफलिंग वापरते? मी देशात कुठे फिरत असताना ज्या माणसाच्या हातात स्लीव्हला कफलिंग पाहिली की मला काळे साहेबांची आठवण. त्यामुळे काळे साहेब तुम्ही कायम काळजाच्या जवळ आहात. जर कफलिंग पाहिल्यावर तुमची आठवण येत असेल तर जगात किंवा देशात कुठलाही कोल्ड स्टोरेजचा असेल, फूड प्रोसेसिंगचा असेल, प्री कुलिंगचा असेल, हा कोणताही चांगला प्रोजेक्ट असेल तर तो प्रोजेक्ट आपल्याकडे आणण्यासाठी तुम्ही फक्त तयारी दाखवा. सगळ्या फॅसिलिटेशनसाठी मी तयार आहे, हा तुम्हाला शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या या नवीन उपक्रमासाठी, या धनामेथी मार्केटसाठी मनापासून शुभेच्छा, सदिच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.